नमस्कार. SCERT Pune व ebalbharati पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने व्हर्च्युअल क्लासमध्ये सर्वांचं स्वागत. मी विनायक ताथोड, श्री रामकृष्ण विद्यालय कांडली, जिल्हा अमरावती. आज आपण या ठिकाणी अणूची संरचना या विषयावर आपण भाग 2 पाहणार आहोत. काल आपण पाहिलं की अणूचं अंतरंग म्हणजे काय, इनसाइड अन ॲटम, अणूच्या अंतरंगामध्ये काय असते हे पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कुतूहल असते की कोणतीही वस्तू आतमध्ये काय आहे हे बघण्याचं. तर अणू हा एक सर्वात लहानात लहान कण आहे असतो हे आपल्याला माहिती आहे, परंतु त्याही पलीकडे अणूच्या आतमध्येही त्याची रचना असू शकते हे आपल्याला जाणून घेणे अतिशय आवडेल. या अणूची जी संरचना आहे ही संरचना कशी असते, या अणूच्या संरचनेमध्ये कोणकोणते घटक आहेत, कोणकोणते कण आहेत हे आपण आता आजच्या या पाठामध्ये जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, अणूचा जर इतिहास बघितला आपण तर अणूचा इतिहास हा फार मोठा इतिहास आहे. आपल्याला माहिती आहे हिरोशिमावर जो अमेरिकेनं बॉम्ब टाकला होता तो बॉम्ब म्हणजेच अणुबॉम्ब होता. त्या अणुबॉम्बमुळे किती मोठा भयंकर परिणाम त्या हिरोशिमा आणि नागासाकी शहरावर झाला हे आपल्याला ज्ञात आहे. तर हा जो अणू आहे अगदी छोटा दिसत असला तरी तो अतिशय क्रियाशील असतो आणि या क्रियाशील अणूचं अंतरंग कसं आहे हे आजच्या तासिकेमध्ये आपण जाणून घेऊया. सर्वात आधी आपण द्रव्य म्हणजे काय हे बघितलं आहे मागच्या तासिकेमध्ये. द्रव्याची रचना कशी असते, द्रव्य हे अणूंचं बनलेलं असते. द्रव्यामध्ये आपले अणूचे कण असतात, अणूपासून द्रव्य बनलेले असते. त्याचप्रमाणे अणू हा भौतिक आणि रासायनिक बदलामध्ये, रासायनिक अभिक्रियेमध्ये बदलामध्ये त्याचं रासायनिक स्थान कायम ठेवत असतो. अशा प्रकारचा हे अणूचं वैशिष्ट्य आहे. तर आपण बघितलं की अनादी काळामध्ये ख्रिश्चन पूर्व 6व्या शतकामध्ये आपण महर्षी कणाद नावाचं नाव ऐकलं असेल. या मुनींनी या अणूच्या कणाचा शोध लावला होता आणि त्यांनी त्याला नाव दिलं होतं का पदार्थाचा अविभाज्य घटक. त्यानंतर डेमोक्रेटिस नावाच्या शास्त्रज्ञानं आपल्याला 5व्या शतकामध्ये सांगितलं की हा न कापता येणारा कण म्हणजे अणू होय. त्यालाच त्यांनी ॲटमॉस नाव दिलं होतं. ग्रीकमध्ये ॲटमॉस या शब्दाला न कापता येणारा कण असं म्हणतात. त्यानंतर आपण पाहिलं कालच्या तासिकेमध्ये की डॉल्टन नावाच्या शास्त्रज्ञांनी या अणुवर अनेक प्रकारचे संशोधन केले आणि संशोधनाअंती त्यांनी निष्कर्ष काढले. त्या निष्कर्षांच्या नंतर जे जे थॉम्सन नावाच्या शास्त्रज्ञांनी या डॉल्टनच्या अणुचा सिद्धांत जो आहे तो खारिज करून टाकला आणि त्यांनी नवीन ज्ञान संपादन करून आपल्याला नवीन सिद्धांत आपल्यासमोर मांडलेला होता. त्याही पुढे जे जे थॉम्सनच्या पुढे अर्नेस्ट रुदरफोर्ड यांनी विकिरणाचा शोध लावला आणि विकिरणाच्या शोधामध्ये त्यांनी सोन्याच्या पत्र्यावर डायरेक्ट अल्फा कणाचे मारा करून त्यामधून सरळ विकिरण म्हणजे अल्फा कणाचे जे अल्फा कण जे आहेत ते सरळ जाताना त्यांना दिसले, त्याचे निरीक्षण त्यांनी नोंद केली. त्याचप्रमाणे काही जे अल्फा कण होते ते छोट्या कोनामधून तर काही मोठ्या कोनामधून जाताना त्याला दिसलं, ते ऑब्झर्वेशन त्यांनी लिहिलं आहे, त्यात तो सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. आणि अणूच्या मध्याभोवती जो केंद्रक असतो त्या केंद्रकामध्ये अणूचं सर्व ऊर्जा एकवटलेली असते असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्या ऊर्जेमुळे एक अल्फा कण जो आहे तो विरुद्ध दिशेने परत आल्याचं त्यांना दिसलं आणि म्हणून त्यांनी त्याला दिलं नाव केंद्रक. तर केंद्रकामध्ये अणूमधली सर्व ऊर्जा सामावलेली असते असं त्यांनी ते निष्कर्ष काढला. त्याही पुढे नील बोहर्स नावाच्या शास्त्रज्ञांनी अणूचं संरचना मांडलेली आहे आणि अणूच्या संरचनेमध्ये त्यांनी सांगितलं का अणूची संरचना ही आपलं जी सोलर सिस्टीम आहे, म्हणजे जशी पृथ्वी आहे, पृथ्वी म्हणजे हे जे हा सूर्याभोवती पृथ्वी फिरते, त्याचप्रमाणे बाकीचे जे उपग्रह आहेत ते उपग्रह सुद्धा आपल्या सरळ रेषेमध्ये आपल्या एक समान कक्षेमध्ये ते फिरत असतात आणि फिरत असताना कुठल्याही प्रकारचं ते एकमेकावर आदळत नाही. तशाच प्रकारचं नील बोहर्स नावाच्या शास्त्रज्ञांनी आपल्याला अणूची संरचना स्थायी संरचनाचा प्रारूप मांडलेला आहे आणि या अणूच्या स्थायी प्रारूप त्यांनी पृथ्वीचा जो केंद्रक आहे त्या केंद्रकाला सूर्य मानलेला आहे आणि सूर्याच्या भोवती फिरणारे जे ह्या अणूचे कण आहेत किंवा इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स हे त्याच्या समानुपाती कक्षेमध्ये सतत फिरत असतात आणि फिरत असताना त्यांची जी ऊर्जा असते ती ऊर्जा स्थिर असते असं त्यांनी सांगितलं. कारण जर ती ऊर्जा स्थिर नसती तर ते अणुकण, ते जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन सतत फिरले असते, ॲक्सिलरेटेड झाले असते, तर प्रोटॉनमध्ये जे ऊर्जा आहे ते प्रोटॉनमध्ये जाऊन ते मिसळले असते आणि ती ऊर्जा कमी केली असती. परंतु तसं होत नाही, ते त्यांच्या कक्षेमध्ये स्थिर फिरत असतात. आणि त्यांनी हे सांगितलं का जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन तो एका कक्षेमधून दुसऱ्या कक्षेमध्ये उडी मारतो तेव्हा तो त्याच्या प्रभारा एवढी ऊर्जा शोषून घेतो. आणि जेव्हा एखादा अणू बाहेरून आतमध्ये येतो तेव्हा तेवढी ऊर्जा उत्सर्जित करतो. जसं आपल्याला माहिती आहे का आपण एखादा आपल्या गॅस सिलेंडर, गॅस असते, गॅसवर एखादा मिठाचा खडा घेतला आणि मिठाचा खडा जर आपण गॅसवर ठेवला तर आपल्याला दिसते का त्या मिठाच्या खड्याचे पिवळे पिवळे असे कण स्फटिकाचा आवाज येतो आणि पिवळ्या उजेडानं ते जळल्याचं आपल्याला दिसते. त्यानंतर सोडियम नावाचा एक धातू आहे. सोडियम धातू जर आपण पाण्यामध्ये टाकला तर तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर सुद्धा आपला पिवळा उजेड आपल्याला दिसतो. तर हे जे आहे त्याचप्रमाणे सोडियम व्हेपर जे रस्त्यावर जे दिवे लावलेले असतात त्या सोडियम व्हेपर दिव्यामधून सुद्धा पिवळा उजेड येत असतो. तर हा जो फरक आहे हा फरक पिवळ्या ऊर्जेच्या फरका एवढा असतो. आता आपण काही गोष्टी ब्लॅकबोर्डच्या सहाय्याने समजून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, बोरचं जे स्थायी कक्षा अणुप्रारूप आहे ते जसं मी सांगितलं का या अणूच्या मध्यभागी एक केंद्रक असतो, तर त्याला आपण न्यूक्लियस म्हटलेलं आहे. या न्यूक्लियसमध्ये P plus N म्हणजे हे जे प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स हे जे अवअणुकण आहेत हे अणुकण सामावलेले असतात आणि याच्या भोवती ही जी कक्षा आहे या कक्षेमध्ये अशा प्रकारचे इलेक्ट्रॉन फिरत असतात. तर यालाच बोरनं कक्षा नाव दिलेलं आहे. या कक्षेमध्ये पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या कक्षेमध्ये सुद्धा 8 इलेक्ट्रॉन किंवा 8 पेक्षा जास्त इलेक्ट्रॉन असतात. आणि जेव्हा जसं आता उदाहरण दिलं तर हे उदाहरण देत असताना आपण पाहिलं का जेव्हा एखादा इलेक्ट्रॉन हा दुसऱ्या कक्षेमध्ये उडी मारतो तेव्हा तेवढी ऊर्जा तो शोषून घेतो. जसं पाहिलं आपण उदाहरणार्थ एखादं दुसरं उदाहरण पाहिलं आपण, जसं आता हे ठिकाणी एखादा पदार्थ आहे, याला आपण उष्णता दिलेली आहे, तर हा या ठिकाणचा जो कण आहे किंवा पदार्थ आहे हा वरच्या ठिकाणी जाईल आणि वरच्या ठिकाणी जात असताना ही यानं ऊर्जा शोषून घेतलेली आहे. पुन्हा हा इलेक्ट्रॉन जेव्हा या कक्षेमध्ये येईल तेव्हा येत असताना या कक्षेमध्ये येत असताना हा ऊर्जा उत्सर्जित करेल.
तर अशा प्रकारचं हे या बोरनं स्थायू कक्षा अणुप्रारूप मांडताना त्यांनी सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. तर तेवढी ऊर्जा हा शोषून घेतो जेव्हा एका कक्षेमधून दुसऱ्या कक्षेमध्ये येतो, आणि जेव्हा बाहेरून आतमध्ये येतो तेव्हा तेवढी ऊर्जा तो उत्सर्जित करत असतो. तर अशा प्रकारचं ह्या जो सिद्धांत आहे या सिद्धांताला सर्वानुमते याला मान्यता मिळालेली आहे. आणि आज जी अणूची संरचना आहे ती अणूची संरचना आपण अशा प्रकारे गृहीत धरतो आणि त्याचा पुढे आपण अभ्यास केलेला आहे. यानंतर क्वांटम थिअरीचा सुद्धा यांनी सिद्धांत मांडला होता नील बोर्स नावाच्या शास्त्रज्ञांनी, आणि क्वांटम थिअरी म्हणजे काय हे सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर हे क्वांटम थिअरी स्पष्टीकरण करत असताना जेव्हा हा जो इलेक्ट्रॉनचा जो ह्या मध्यभाग केंद्रक आहे, न्यूक्लियस त्याला म्हणतो आपण, या न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स हे कण एकवटलेले असतात, अणुकण आता एकवटलेले असतात असं त्यांनी सांगितलं. तर ह्या प्रोटॉनची जर रचना पाहिली आपण तर एक प्रोटॉन म्हणजे 1.6 गुणिला 10 घातांक 19 एवढी कुलोम ऊर्जा याची असते, याच्यामधून प्रवाहित होते. त्यानंतर न्यूट्रॉन जो आहे, न्यूट्रॉनचं वस्तुमान जे आहे ते न्यूट्रॉनचं वस्तुमान 1 म्यू एवढं आहे. त्यानंतर याच्या बाहेरचा, या केंद्रकाच्या बाहेरचा जो भाग आहे तो बाहेरचा भाग म्हणजेच इलेक्ट्रॉन. या इलेक्ट्रॉनचं जे वस्तुमान आहे याचं नगण्य आहे आणि म्हणूनच हा बाहेर या अणुकेंद्रकाच्या न्यूक्लियसच्या बाहेर असतो आणि याचा हायड्रोजनपेक्षा 1800 पटीनं वस्तुमान कमी असतो आणि म्हणूनच याला इलेक्ट्रॉनला वस्तुमान नगण्य असल्याचं आपण सांगतो. तर अशा प्रकारे आपण बोरचं स्थायी अणुकक्षा प्रारूप आपण जाणून घेतलेलं आहे. यानंतर काही शास्त्रज्ञांचे जे सिद्धांत आहेत, जसे त्यांनी काय काय म्हणजे कोणते कोणते सिद्धांत मांडलेले होते ते आपण एका PPTच्या सहाय्यानं आपण जाणून घेऊया. सुरुवातीला पासून आपण बघितलं की ख्रिस्तपूर्व 6व्या शतकामध्ये महर्षी कणाद नावाच्या शास्त्रज्ञांनी या अणुचा सिद्धांत मांडला होता आणि त्यांनी त्याला अणुचा सर्वात लहान कण आहे किंवा त्याला परमाणू असं म्हणतात आणि हा अनाशवंत आहे, अनाशवंत असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे जो डॉल्टन शास्त्रज्ञ आहे, या डॉल्टन नावाच्या शास्त्रज्ञांनी त्यांचा अणुचा सिद्धांत मांडताना त्यांनी सांगितलं, या डॉल्टननी सांगितलं की हा अणुचा जो कण आहे हा भरीव आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पोकळी नाही आहे आणि पोकळी नसल्यामुळे याची संपूर्ण रचना ही सारखीच आहे असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु हाही सिद्धांत पुढे आपला जे जे थॉम्सन नावाच्या शास्त्रज्ञांनी खोडून काढला आणि एवढं मोठं संशोधन यांनी केलं होतं. या संशोधनाच्याही पुढे ह्या अणुचं रहस्य आहे असं आपल्याला दिसलं. यांनी सांगितलं होतं ह्या जो भरीव गोळा आहे हा भरीव गोळा जर आपण कापला तर त्याची रचना ही सारखी दिसते असं जॉन डॉल्टन यांनी सांगितलं होतं. त्यानंतर जे जे थॉम्सन नावाच्या शास्त्रज्ञांनी प्लम पुडिंगची थिअरी मांडली. प्लम पुडिंगमध्ये त्यांनी सांगितलं की जसं कलिंगडाचं उदाहरण दिलं त्यांनी, या कलिंगडामध्ये जसे ज्या काळ्या ज्या बिया आहेत आणि लाल गर आहे, या लाल गरामध्ये ज्या काळ्या बिया आहेत याला ऋणप्रभार त्यांनी दिला आणि धनप्रभाराबरोबरच ऋणप्रभार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. तर हे जे प्लम पुडिंग आहे, प्लम पुडिंग म्हणजे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती असेल का प्लम पुडिंग म्हणजे काय, हे आपल्या पुस्तकामध्ये एक प्रश्न आहे. याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती असेल, सांगू शकता का तुम्ही प्लम पुडिंग म्हणजे काय? कोण सांगेल बरे? हा सांगा ना. लक्ष्मी वाली शाळा. प्लम पुडिंग म्हणजे काय, कशाला म्हणतात प्लम पुडिंग, ऐकलेलं आहे का आपण? हा ठीक आहे, मीच सांगतो तुम्हाला. प्लम पुडिंग म्हणजे काय, तर प्लम हा एक पाश्चात्य वृक्षाचं फळ आहे आणि या फळामध्ये जे सुकवलेले तुकडे असतात ते तुकडे केक सारखा एखादा पदार्थ करून त्यामध्ये टाकून ते ख्रिसमसच्या सणाच्या दिवशी वाटत असतात, तर त्याला म्हणतात प्लम पुडिंग. आता प्लमच्या ऐवजी सध्या बेदाणे आणि खजूर याचे तुकडे वाटतात आणि त्याच्यापासून असा एक पदार्थ तयार करतात, त्याला आता प्लम पुडिंग म्हटलेले आहे. त्यानंतर जे जे थॉम्सनच्या पुढे जॉन रुदरफोर्ड, या अर्नेस्ट रुदरफोर्ड नावाच्या शास्त्रज्ञांनी एक थिअरी मांडलेली आहे, अणुचं प्रारूप मांडलेलं आहे. त्यांनी एक विकिरणाचा प्रयोग केलेला आहे. या विकिरणाच्या प्रयोगामध्ये त्यांनी एक पातळ सोन्याचा पत्रा घेतला होता आणि पत्रा घेतल्यानंतर त्यावर त्यांनी अल्फा किरणाचा मारा केला होता. अल्फा किरणाचा मारा करत असताना त्यांनी सांगितलं की हा जो अणू आहे किंवा पदार्थाचा जो कण आहे त्या कणामध्ये बरीचशी पोकळी त्यांना दिसून आलेली आहे. कारण त्यांनी जो अल्फा कणाचा मारा केला होता तेव्हा त्याचे जे अल्फा कण आहेत ते सरळ एका रेषेमध्ये बरेचसे म्हणजे 20,000 कणापैकी बरेचसे असे कण त्या पातळ पत्र्यामधून निघून गेले आणि निघून गेल्यामुळे त्यांनी संकल्पना स्पष्ट केली की अणूचा जो भाग आहे त्यामध्ये बरीचशी पोकळी आहे. काही जे अल्फा कण आहेत, जे अल्फा कणाचे जे सरळ रेषेनं मारा करताना ते काही छोट्या कोणामध्ये निघून आले तर काही मोठ्या कोणामध्ये, परंतु अणूच्या मध्यभागी जो केंद्रक आहे त्या केंद्रकापासून मात्र विरुद्ध दिशेनं काही एक अल्फा कण आल्याचं त्यांना दिसून आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक नवीन शोध लावला की अणूचं जे सर्वत्र सर्व वस्तुमान आहे ते वस्तुमान त्या केंद्रकामध्ये एकवटलेलं आहे आणि हे एकवटलेलं असल्यामुळे हा जो अल्फा कणाचा मारा केला होता त्या अल्फा कणाच्या माऱ्यामधून या इथून हा सरळ परत आला. 20,000 कणापैकी एकच कण फक्त त्यांचा परत आलेला आहे आणि म्हणून मग त्यांनी सांगितलं की संपूर्ण जे बल आहे ते केंद्रस्थानी एकवटलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलेलं आहे नील बोर्सची थिअरी. या नील बोर्स नावाच्या शास्त्रज्ञाला नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. जशी पृथ्वीची सूर्यमाला आहे, सोलर सिस्टीम आहे, त्या सोलर सिस्टीममध्ये ज्याप्रमाणे सूर्य आणि बाकीचे जे पृथ्वी किंवा बाकीचे जे ग्रह आहेत, बुध, गुरु, शुक्र, शनी, मंगळ हे जे आहेत ग्रह, हे सगळे ग्रह आपापल्या कक्षेमध्ये भ्रमण करत असतात. भ्रमण करत असताना ते कुठल्याही प्रकारे दुसऱ्या कक्षेमध्ये आदळत नाही. जर असं झालं असतं तर आपलं जे ब्रह्मांड आहे, ब्रह्मांड संपूर्ण संपलं असतं लवकरच. तर हे जे कक्षा आहेत याच्याभोवती नील बोर्स नावाच्या शास्त्रज्ञांनी हे स्थायी जे स्वरूप मांडलेलं होतं, याच्यामध्ये यांनी पहिल्या कक्षेला के कक्षा नाव दिलं, दुसरी जी कक्षा आहे याला एल कक्षा हे नाव दिलं, तिसरी कक्षा जी आहे त्याला यम कक्षा असं नाव दिलं आणि चौथी कक्षा आहे त्याला एन नाव दिलं. तर अशा प्रकारे त्यांनी के, एल, एम, एन अशा खूप साऱ्या शेलला नाव दिलं आणि त्याला नाव त्यांनी शेल म्हटलेलं आहे, कक्षा म्हटलेलं आहे. जसं नील बोर्नच्या आधी ते क्वांटम थिअरीमध्ये यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की हे जे कक्षा आहेत या कक्षेमध्ये जे इलेक्ट्रॉन भ्रमण करत असतात तर ते इलेक्ट्रॉन भ्रमण करत असताना त्यांची जो वेग असतो किंवा तो स्थिर असतो. परंतु आपण जर बघितलं का जर तो वेग स्थिर नसता तर त्या ठिकाणी इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी स्थापन झाली, म्हणजे निर्माण झाली असती आणि निर्माण झाल्यानंतर या न्यूक्लियसमध्ये हे जे आहेत हे जे इलेक्ट्रॉन आहे हे इथे आले असते आणि ही इथे या ठिकाणी ऊर्जा संपली असती, इलेक्ट्रोमॅग्नेटिक एनर्जी तयार होऊन, पण तसं होत नाही. तर अशा प्रकारे नील बोर्स नावाच्या शास्त्रज्ञांनी आपल्याला या ठिकाणी असा एक सिद्धांत मांडलेला आहे. या सिद्धांतामधून त्यांनी आपल्याला एक हे अणुसंरचनेचं प्रारूप आपल्याला मांडून दिलं. तर हे थॉम्सननं 1904 मध्ये मांडलेलं प्रारूप आहे. या प्रारूपाला सर्वानुमते मान्यता मिळालेली आहे. तसं आता यापुढे जो अभ्यास होते, यापुढचा जो अभ्यास आहे, यापुढचा अभ्यास या थिअरीच्या नुसार होते. जे थॉम्सनचा जो सिद्धांत आहे या सिद्धांतानुसार आता सर्वानुमते आपल्याला मान्यता मिळाली आहे की अणु हा विद्युत प्रवाहदृष्ट्या उदासीन आहे. त्याचप्रमाणे जे धनप्रभाराचं संतुलन इलेक्ट्रॉनवरील असते ते ऋणप्रभारामुळे होते. त्याचप्रमाणे सर्वत्र धनप्रभार पसरलेला असतो व त्यामध्ये ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन जडवलेले असतात. ह्या सगळ्या गोष्टी ह्या थॉम्सनच्या प्रयोगावरून आपल्याला कळून चुकलेल्या आहेत आणि म्हणूनच या सिद्धांताला आता सर्व मान्य मिळाले, सर्व जणांनी मान्यता दिलेली आहे. आणि अशा प्रकारे आपण आता आजपर्यंत जर इतिहास पाहिला तर या सर्व इतिहासामध्ये सर्व ज्या ज्या शास्त्रज्ञांनी आपल्याला योगदान दिलं त्या त्या सर्व शास्त्रज्ञांनी आपापल्या परीनं अणुवर संशोधन केलं आणि संशोधन केल्यानंतर संशोधनाअंती त्यांनी निष्कर्ष काढले. ते निष्कर्ष एका एका संशोधन शास्त्रज्ञाचे निष्कर्ष दुसऱ्या संशोधन शास्त्रज्ञांनी अभ्यासले आणि आपल्याला पूर्णपणे अणुबद्दलची जी माहिती आहे, अणुबद्दलची ज्या संकल्पना आहेत, याही पुढे अजूनही काही अणुबद्दलच्या संकल्पना आहेत किंवा अणुचे जे शोध आहेत त्यामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडीचा अभ्यास अजूनही सुरू आहे. इथे अणुचा अभ्यास संपला किंवा अणुची संरचना इथे संपली असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर अशा प्रकारे अणुची संरचना भाग 2 आपण या ठिकाणी या थॉम्सनच्या बोरच्या स्थायी कक्षा रूपामधून आपण शिकलेलो आहोत. तर 1913 म्हणजे अगदी 70-75 वर्षाच्या आधीच अशा प्रकारचं हे त्यांनी संशोधन मांडलं आणि या संशोधनामध्ये सर्वांनी त्याला मान्यता देऊन आता ह्या संपूर्ण पुस्तकांमध्ये विज्ञानामध्ये हा सिद्धांत त्यांचा प्रसिद्ध झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता सांगता येईल की हे जे नील बोरची जी अणुची रचना आहे ही रचना कोणत्या गोष्टीसोबत आपण त्याची तुलना केलेली आहे, या प्रश्नाचं उत्तर आपण सांगू शकाल का? तर ही जी रचना आहे ही रचना आपल्या सोलर सिस्टीम सोबत त्याचे आपल्याला संतुलन हे केलेलं आहे, त्याची तुलना केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण अणुची संरचना, अणुचं अंतरंग, अणु कसा असतो, अणुच्या आतमध्ये काय काय असतो, कसा कसा बदल घडून आलेला आहे, ते संपूर्ण गोष्टी आतापर्यंत आपण अभ्यासल्या आहेत. आणि संपूर्ण गोष्टी आपल्या अणुच्याबद्दलचं जे जे रहस्य आहे ते ते रहस्य आपल्याला कळून चुकलेलं असेल असं मी गृहीत धरतो. आणि ज्या ज्या शास्त्रज्ञांनी या अणुच्या संशोधनासाठी प्रयत्न केलेले आहेत त्या त्या सर्व शास्त्रज्ञांची माहिती आपल्याला गोळा करायची आहे आणि त्याचा एक प्रकल्प आपल्याला तयार करता येईल, जेणेकरून जेव्हा आपण पुढच्या इयत्तेमध्ये जातो तेव्हा पुढच्या इयत्तेमध्ये जाताना आपल्याला अणुची संरचना कशी असते ते पुढच्या इयत्तेमध्ये सुद्धा आहे, 9वीमध्ये सुद्धा आहे, 10वीमध्ये सुद्धा आहे, 11वीमध्ये सुद्धा आहे आणि 12वीमध्ये सुद्धा आहे. जेव्हा 11वीमध्ये जातो आपण तेव्हा 11वीमध्ये आपल्याला क्वांटम फिजिक्स हे या अणुवर आधारित असलेलं एक चॅप्टर आहे, तो चॅप्टर आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यासता येईल. तर त्यासाठी आपण अगदी रुदरफोर्डपासून डॉल्टनपासून तर आपल्या नील बोहर्स या शास्त्रज्ञांपर्यंत सर्व शास्त्रज्ञांनी जे जे सिद्धांत मांडले ते ते सिद्धांत पुन्हा एकदा आपण अभ्यासून त्याचा एक प्रकल्प तयार करावा आणि प्रकल्प तयार केल्यानंतर आपल्याला नक्कीच अणूचं जे संरचना आहे ती तर समजेलच, परंतु अणूचं जे कार्य आहे किंवा अणूचं किती क्रियाशील आहे हे आपल्याला समजून येईल. जसं पाहतो आपण का अणू हा अतिशय सूक्ष्म जरी असला परंतु त्याचं जे कार्य आहे किंवा त्याचे जे क्रियाशीलता आहे ती किती महान आहे हे आपण आपल्या एका त्या गोष्टीवरून समजलो. का जसं आता एका गॅसवर जर आपण एक मिठाचा खडा धरला तर खडा धरल्यानंतर आपल्याला पिवळा उजेड त्या स्फटिकामधून मिळतो. ते मिळत असताना कसे अणू एका कक्षेमधून दुसऱ्या कक्षेमध्ये उड्या मारतात आणि कशी ऊर्जा शोषून घेतात आणि आतून बाहेर म्हणजे बाहेरून आतमध्ये येताना कशी ऊर्जा उत्सर्जित करतात हे सर्व आपल्याला त्या एका प्रयोगामधून समजेल. दुसरी गोष्ट अशी का एखादा जर सोडियमचा तुकडा कापून आपण पाण्यामध्ये टाकला तर आपल्याला अगदी पिवळ्या रंगाचा उजेड आपल्याला दिसून येतो. तर या पिवळ्या रंगाचा उजेड म्हणजे काय, तर जेव्हा सोडियमचे अणू एका कक्षेमधून दुसऱ्या कक्षेमध्ये उडी मारतात तेव्हा प्रचंड अशी ऊर्जा उत्सर्जित म्हणजे शोषून घेतात आणि जेव्हा बाहेरून आतमध्ये येतात तेव्हा ती ऊर्जा शोषून घेतात, उत्सर्जित करतात. तर अशा प्रकारे कार्य चालते आणि म्हणूनच पिवळा रंगाचा जो प्रकाश आहे तो प्रकाश आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे आपण अणूचं अंतरंग कसं असते, अणूमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात, पदार्थाचे अणूचे अवअणुकण कोणते, प्रोटॉन, न्यूट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स, त्यानंतर त्या सगळ्यांचे कार्य कसं असते, त्यांचं वस्तुमान किती असते, त्यानंतर कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे. अगदी सुरुवातीपासून तर आपण त्या म्हणजे अगदी नील बोहर्सच्या सिद्धांतापर्यंत सर्व गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. आणि अर्थातच आता आपल्याला अणुबद्दलची जी संरचना, अणुसंरचनेची जी संकल्पना आहे ही संकल्पना आपल्याला पचनी पडली असेल, आपण अणुबद्दल सर्व काही शिकलो असेल असं मला वाटते. तर या ठिकाणी आपल्याला एक गृहपाठ देतो. त्या गृहपाठामध्ये सर्व अणुचे सिद्धांत असलेले जे ज्या ज्या शास्त्रज्ञ आहेत त्या सर्व शास्त्रज्ञांची माहिती गोळा करावी आणि माहिती गोळा करून त्याचा एक प्रकल्प आपण या ठिकाणी सादर करावा, जेणेकरून अणुबद्दलची संपूर्ण माहिती आपण शिकल्यासारखं होईल असं मला वाटते. धन्यवाद.